महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेच्या हिताचा निर्णय लवकरात लवकर विद्यार्थ्यांशी संवाद साधून पालकांच्या सहवासातून घेतला जाईल, ही जबाबदारी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे सोपवली आहे. त्यांचा अहवाल आल्यावर योग्य तो निर्णय होणार. तसेच जे विकास कामांना विरोध करतील त्यांना आम्ही दबणार नाही, कारण विकास कामांचा विरोध आधी देखील केला होता, मग तो समृद्धी मार्ग असो किंवा अन्य मार्गावर पत्ते काम पूर्ण झाले फत्ते काम पूर्ण झाले हो. काही विरोधक आहेत, आम्ही त्यांना समजूत घालण्याचा प्रयत्न करीत आहे. तसेच काही विरोधक म्हणतात संविधानाची झालेली हत्या विरोधकांना मान्य आहे का? कारण असे की विरोधकांच्या कालावधीमध्ये ह्या घटना घडल्या नाहीत का, असा देखील विरोधकांना ठणकावून सांगण्यात आलंय. महाराष्ट्राच्या सरकारच्या उद्योग सेना ही धोरणामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आणण्याचा प्रयत्न करू. तसेच दिनांक पंचवीस रोजी पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मंत्री जयकुमार रावल, शिक्षण मंत्री दादा भुसे व अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांच्या प्रश्नांचे उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले.
उद्योग परिषदेचं एकंदरीत परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. काय की पॉइंट्स होते त्याच्यामध्ये?
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं औद्योगिक वातावरण आज तयार झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते. आपण बघितलं असेल तर दोन हजार बावीस पासनं पुन्हा एकदा महाराष्ट्र हा एफ डी आय मध्ये नंबर वन झालेला आहे. तो दोन हजार पंधरा ते एकोणीस होताच, पण एकोणीस ते बावीस तो मागे गेला होता. पुन्हा नंबर वन आपण झालेलो आहे. महाराष्ट्र आज सर्वात जास्त एम एस एम ई असलेला, सर्वात जास्त स्टार्टअप असलेला, सर्वात जास्त जी डी पी कॉन्ट्रीब्युशन असलेला, सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला, सर्वात जास्त एक्सपोर्ट करणारा अशा प्रकारचं राज्य आपलं महाराष्ट्र झालेलं आहे. आणि विशेषतः आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्या पॉलिसीजमुळे आणि महाराष्ट्र सरकारच्या इन्फ्रास्ट्रक्चर पुशमुळे महाराष्ट्रामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार झालं आहे आणि म्हणून आज सर्वात जास्त देशातली इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये येते. ही इन्व्हेस्टमेंट अजून कशी वाढवता येईल याकरता उद्योग विभागाने हा महाराष्ट्र इंडस्ट्री डायलॉग आयोजित केला, ज्यामध्ये विविध क्षेत्रातले जे व्यापार आणि उद्योगातले प्रमुख लोक आहेत यांचं इंटरॅक्शन आहे. जी आपली डिप्लोमॅटिक कम्युनिटी आहे, अँबॅसेडर्स आणि कौन्सिल जनरल यांच्यासोबत इंटरॅक्शन आहे. एक प्रकारचा कॉन्व्हर्जन्स आणि कनेक्ट या माध्यमातून करण्याचा प्रयत्न हा आपण करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.